बीडच्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात Walmik Karad आणि त्याची गँग सध्या बीडच्या कारागृहात आहे. पण त्याची दहशत आणि त्याचं नाव वापरून गुन्हेगारी मात्र अजूनही सुरू आहे, ज्याचे व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होत आहेत. ताजं उदाहरण सांगायचं झालं तर गोट्या गीतेचा हा व्हिडिओ. पण हे सगळं सुरू असताना वाल्मिकची दहशत कशा प्रकारे अजूनही जिल्ह्यात कायम आहे हे पाह-, पाहायला मिळतं. पण ह्या दरम्यान देशमुख प्रकरणाची सुनावणी सुरू असताना आपला या प्रकरणाशी कोणत्याही प्रकारचा संबंध नसून दोषमुक्त अर्ज वाल्मिक कराडनं आपल्या वकिलांकडून कोर्टामध्ये दाखल केला. वाल्मिकला जामीन मिळेल अशा चर्चा सुरू झाल्या. एवढंच नाही, परळीत अशा आशयाचे बॅनरही लागले. पण कोर्टानं वाल्मिकला मोठा दणका दिला. देशमुखांच्या हत्येचा मुख्य सूत्रधार असल्याचा संदर्भ देत न्यायालयानं महत्त्वाचा निरीक्षण Walmik Karad संदर्भात नोंदवले. नेमकं कोर्टानं काय म्हटलंय पाहूयात व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता आणि तुम्ही पाहताय सकाळ.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात मुख्य सूत्रधार असल्याचं याआधीही तपास यंत्रणेनं आपल्या निरीक्षणामध्ये नोंदवलं होतं. पण आता वाल्मिकला कोर्टानं दणका देत त्यावरती शिक्कामोर्तब केलाय. वाल्मिक कराडनं आपण दोषी नसल्याचा दोषमुक्तीचा अर्ज बीड न्यायालयाकडे वकिलांच्या मार्फत सादर केला होता. या अर्जावरती सुनावणी देखील पार पडली आणि निर्णय देताना न्यायालयानं काही निरीक्षणं नोंदवली. ती निरीक्षणं कोणती आहेत पाहूयात. Walmik Karad हा संघटित गुन्हेगारी टोळीचा सदस्य आहे. वाल्मिक कराडनं आवादा कंपनीकडून खंडणी वसूल करण्यासाठी कट रचला होता. वाल्मिक कराडवरती असलेल्या गुन्ह्यांचा कोर्टामध्ये यावेळी उल्लेख करण्यात आला होता. ज्यानुसार वाल्मिक कराडवरती एकूण वीस गुन्हे दाखल आहेत, ज्यातील सात गुन्हे मागच्या दहा वर्षांच्या काळातील आहे आणि हे गुन्हे गंभीर स्वरूपाचे आहेत. Walmik Karad संदर्भात डिजिटल व्हिडिओ कोर्टामध्ये सादर केला गेला, जो संपूर्ण पुराव्यांचा उल्लेख याच्यामध्ये केला गेला. साक्षीदारांची जबाब, तांत्रिक, डिजिटल, वैज्ञानिक आणि न्यायवैद्यकीय पुराव्यांच्या आधारे वाल्मिक कराडच हा टोळीचा म्होरका असल्याचं यावेळी कोर्टानं नमूद केलं. एवढंच नाही, खंडणी प्रकरणात संतोष देशमुखांनी हस्तक्षेप केला म्हणून कराड आणि त्याच्या साथीदारांनी कट रचून अपहरण करून संतोष देशमुख यांची हत्या केली असं कोर्टानं हायलाईट केलं. दोन कोटींसाठी कराड आणि त्याच्या साथीदारांनी अवादा एनर्जीच्या अधिकाऱ्यांना धमक्या दिला. साक्षीदारांची जबाब, इलेक्ट्रॉनिक, डिजिटल आणि फॉरेन्सिक वाल पुरावे Walmik Karad प्राथमिकदृष्ट्या गुन्ह्यात सामील असल्याचं दर्शवत असल्याचं कोर्टाने यावेळी नमूद केलं. कराडच्या निर्दोष मुक्तीची व्याप्ती मर्यादित आहे, खटला पुढे चालू ठेवण्यासाठी पुरेशी कारणं आहेत म्हणून आम्ही याचिका फेटाळतो असं महत्त्वाचं निरीक्षण न्यायालयानं यावेळी नोंदवलं. अशा प्रकारे आवादा एनर्जी प्रकल्पाला धमक्या देणं, फोनवरून धमकावणं, जीवे मारण्याच्या धमक्या देणं, त्याचबरोबर महत्त्वाचे साक्षीदार आणि गोपनीय जबाब, त्याचबरोबर डिजिटल एव्हिडन्स, फॉरेन्सिक पुरावे या सगळ्यांच्या आधारे वाल्मिक कराडला दोषमुक्त करण्यात येत नाही असा निकाल जो आहे तो कोर्टानं दिला. वाल्मिक कराडच्या विरोधामध्ये सबळ पुरावे असल्यामुळे त्याच्या तो सूत्रधार असल्याचं या निरीक्षणातून समोर आलं. त्यामुळे दोषमुक्तीचा अर्ज कोर्टानं फेटाळून लावला असून वाल्मिकला त्यामुळे मोठा दणका दिलाय. दरम्यान संतोष देशमुख हत्या प्रकरणातील एक आरोपी कृष्णा आंधळे अजूनही फरार आहे. पोलीस यंत्रणा त्याला शोधण्यामध्ये अपयशी ठरल्याचं दिसून येते. त्यामुळे आता या प्रकरणामध्ये काय अपडेट्स येत आहेत हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.